ओझरखेडा या गावात वीज चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वतीने दिनांक 12 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजेपासून ही मोहीम राबवण्यात आली होती. यामध्ये गावात त्यांना 4 जण वीज चोरी करताना आढळून आले. तेव्हा या 4 जणांनी त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार दंड आकारून त्यांना नोटीस देण्यात आली. मात्र या चौघांनी वेळेत दंड अदा केला नाही. दंड अदा केला नाही म्हणून शुक्रवार दिनांक 9 august रोजी yawal पोलीस ठाण्यात दुपारी 1 वाजून 22 मिनिटाला 4 जणांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ओझरखेडा या गावात विद्युत वितरण कंपनी वरणगाव ग्रामीण कक्ष 2 यांच्या वतीने सहाय्यक अभियंता कविता निलेश लखोटे यांच्या नेतृत्वात वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. दिनांक 12 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजेपासून ही मोहीम राबवण्यात आली होती. यामध्ये सुनील लक्ष्मण झोपे, निलिमा नितीन झोपे, मोहम्मद अबू बकर व सावन कुमार यादव हे 4 जण त्यांना वीज चोरी करताना मिळून आले. या चौघांनी राज्य विद्युत वितरण कंपनीचे 1132 युनिट वीजची चोरी केली होती. म्हणून या चौघांना 27,430 रुपयाचा दंड आकारून नोटीस बजावण्यात आली. मात्र या 4 जणांनी वेळेत दंड भरला नाही. दंड भरला नाही म्हणून सहाय्यक अभियंता कविता लखोटे यांच्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात 4 जणांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपासाकरिता हा गुन्हा yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली वरणगाव पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला आहे.